आम्ही लाईन लावली होती प्लॅटफॉर्म नंबर एकला आणि गाडी आली आता प्लॅटफॉर्म नंबर चारला. ए पब्लिक धावा धाव, मारामारी मारामारी. ए लाईन लावा, लाईन लावा इथे, ये लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. आम्ही फायनल लाईन लावली. हा लाईन इथंच लावा. जो दौडा वही सिकंदर, ऐसा इधर सीन हुआ है अभी. साई, हा जनरल डबा आहे, बेकार जोर. माझ्या मित्रांना शोधायचं तर लय मोठं काम आहे. इकडे तो देव भेटल, पण अं, कोकणातल्या जनरल डब्यात आपला मित्र भेटणार नाही. मी म्हणजे इकडनं लाईन लावलेली, तिकडे अर्ध्या लोकांनी तिकडनं ती उलटी फिरवली. मग जो आम्ही पहिलं होतो तर पहिलं झालं लास्टचं आणि जर लास्टचं होतं तर झालं पहिलं. आपणा तर एस वन आहे भेंचो. काय रे, एस वन मध्ये येऊन घुसतात आमच्या आईच्या गावात हे. फायनली आता आपली गाडी आलेली आहे आणि जनरलसाठी लाईन लावलेली लोकांनी. बघूया आता काय मजा येते आपण. आणि इथे आहेत माझे मित्र kokan तुमचा आमचे ऍडमिन आणि मी कोकणचा ऍडमिन. काय मी जाऊ काय? अरे अरे रिटो. गाडी नाही ती आली, गाडीचा नंबर नाही, ही आमची गाडी नाही. Sorry guy, this is my mistake, this is गाडीचा नंबर. अरे साई धाव, साई धाव, अरे साई धाव. kokan तुमचा आमचा ऍडमिन, धाव धाव धाव. साई, साई बारका धाव, साई बारका धाव. आम्ही लाईन लावली होती प्लॅटफॉर्म नंबर एकला आणि गाडी आली आता प्लॅटफॉर्म नंबर चारला. ए पब्लिक धावा धाव, मारामारी मारामारी. दा- बारका पडू नको. ऐक बारका, आपल्या आडवा झोप तू जाऊन डायरेक्ट. मजा येते, मजा येते. This type of enjoyment only feel Kokankar. अरे गाडी आली ना, धावतो कसं? अरे सुपर ती लागले. ऐ गो, गणपती बाप्पा येतोय. हा बारका धावते हो कसला बेकार. तर पाठीत बॅग आली, खांदाला गेल्यात. आहे ग बारका धाव. ऍक्च्युली माझी कन्फर्म तिकीट आहे, बट मी बारकासात मुद्दा एन्जॉयमेंट घेतोय, चिल करतोय. हे लाईन लावा, नवीन लाईन लावा, नवीन. बारका लाईन लावा पहिला होस. हाय आईच्या गावात नाही बारच्या गावात. अरे लावायचे काय लाईन इथं? आम्हाला माहित पण नाही काय करतोय आम्ही, नुसतं धावत आलोय. हा गाडीत घुसाय का आपण बारका? चारला हा, पण चार हाच आहे, पण जनरल कुठे लागेल इथं? जनरल हवा, जनरल इथं लाईन लावा इथं. हा लाव बारका, थांब इथं. इथे लाव. हा इथं इथं इथनं लाव, इथनं लाव, इथनं लाव. तर आम्ही पहिला लाईन लावतो तर लाईन थांब इथं. हा, थांब इथं. हे लाईन लावा, लाईन लावा इथे, हे लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. आम्ही फायनल लाईन लावली. हा लाईन इथंच लावा फायनल. हा लाईन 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 इथं इथं लावा लाईन. मागं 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 लाईन लावली.
काय बोल?
अरे पण दादा, इथे डबा आला पाहिजे ना.
अरे हे काय जनरल बघितलं ना भाई, हा काय इथं जनरल आहे. भेदम भेदम मारामारी जवळ होणार आहे. पहिला तिकडे आम्ही लास्टला होतो. हा काय जनरल जनरल इथे येणार. पहिला नंबर भरतीला लास्टला होतो. काय काय हा हा चार टेन्शन नका, टेन्शन नका हो. कशावर लाईन लागली, मजा आली. जो दौड़ा वही सिकंदर, ऐसा इधर सीन हुआ है अभी. Why I am going to Hindi. अरे मेलो तो जन्माची जवळ. हे साई मेले ना, माझी पिशवी ठेवली. हे साई काय आला, हे काय आला? अरे काय फालतूगिरी आहे हे साई, काय आला? हे तुम्ही थांबा इथंच, काय लपडी करताय? अरे यार ही अशी उलटी काय लावली? अरे जाडी काय उलटी बिर काय डोक्यावर पडली तो का? हे हे ला- म- साई मी जो सिरियस हो, लाईनचा काय फरक पडणार नाही, घुसणार आहे इथं, मारामारी होणार आहे, घुसणार, लाईनचा काय फरक नाही पडणार. कारण आम्ही म्हणजे इकडनं लाईन लावलेली, तिकडे अर्ध्या लोकांनी तिकडनं ती उलटी फिरवली. मग जो आम्ही पहिलं होतो तर पहिलं झालं लास्टचं, आणि जर लास्टचं होतं तर झालं पहिलं. जन्मात होतो ऐकाय तयार नाहीत. थांब थांबा थांब, मारामारी होणार, थांबा. जन्माची मारामारी आहे रे. अपन को टेंशन नहीं, अपने तो कंफर्म तिकीट है, अपन सिर्फ अपने दोस्तों के लिए द- दौड़ रहा था. फायनली आलेली आहे आपली गाडी. ए बाजू अरे, ए ताई गाडी दे ताई. ओय. आता गाडीचा नंबर बघा, ही तरी गाडी आहे का नाही? हो हीच गाडी, हीच गाडी, हीच गाडी आहे, हीच गाडी, हीच गाडी आहे. आपणा तो एस वन आहे भेंचो. काय रे एस वन मध्ये येऊन घुसतात आमच्या आईच्या गावात. हे बाबा हा रिझर्वेशन आहे. अरे रिझर्वेशन मध्ये घुसतायत, हा रिझर्वेशन आहे वाटतं. हा मग एस वन आहे, एस वन आहे भाई, एस वन तो काय मागं जाऊ, मागचा जनरल आहे. हो का, याच्यात कोण शिरत नाही. आईच्या गावात ह्यांना सुधरायला ब- बदवली, बघितली केवढी बदवली मी. S one, S for Sanket. चलो मी आता चढतो माझ्या गाडीत, माझ्या गाडीत नाही माझ्या डब्यात. माझे फंटर लोक कुठे दिसत नाहीत, मी सीट लोक सीट पकडतो आणि बसतो. पंचा पंचावन्न कुठे आपला? थांब टॉर्च लावा लागेल आपल्याला, मला वाटतं. टॉर्च टॉर्च पंचावन्न एकाहत्तर त्रेसष्ट पंचावन्न. ये देखो इधर है अपना, अपना जगह इधर है. हे घेतलं बारदान, बॅग टाकली इथं. बॅगेत वगैरे काही इम्पॉर्टंट थिंग नाही, इथं ठेवतो. अरे इमर्जन्सी यार, सोने पे सुहागा यार, खतरनाक. मजा येईल, मजा येईल, मजा येईल. चलो आपला ब्लॉग जरा इथे संपूया आणि जावा जरा मित्रांना भेटा. सो चलो बाय बाय. जनरल टामटूम भरलेला आहे आणि ह्या गाडीत ऑलरेडी रिटर्न मारली होती गाडी. चौघं चौघं भरलेत.
माझ्या मित्रांना शोधायचं तर लय मोठं काम आहे. एक वेळ तो देव भेटल, पण कोकणातल्या जनरल डब्यात आपला मित्र भेटणार नाही. और काय आलो संपला सगळा. मला वाटतं मधीच गायब झालं, कुठं नाही आलं काय माहित नाही जो. ए साई बारका. तर अशा प्रकारे ही असते घाई गडबड जेव्हा गाडी गाडी येते. आपला काय ब्लॉग बनवायचा काय किंवा असं शॉर्ट बनवायचा काही इरादा नव्हता, बट योगा कसा निघाला की आपलं चालता बोलता होऊन गेलं. तर अशा प्रकारे व्हिडिओ उभी आले. तर आपल्या आपत्कालीन खिडकीवर इथे आपण आपण ह्या आपत्कालीन खिडकीत आहे. तोपर्यंत आपण बास्काटा आईच्या गावात, हा आईच्या गावात आतमध्ये साफसफाई करणार आहे. तो म्हणजे आपली ही टाकली, बारदान टाकले, तो घेऊन जाईल. तो त्याला सांगून येतो मी की बाबा माझा बारदान आहे म्हणून. आता तुम्ही बघितलं आता तुम्ही बघितलं की माझे मित्र आणि मी ट्रेनच्या पुढच्या डब्यात, पुढच्या जे जनरल डबे असतात तिथे लाईन लावली होती. आणि पहिला होतो क्षणात पहिला तर लाचचा झालो आणि लाचचा आलो त्याच्यानंतर पण अजून गडबड झाली. त्यात पहिल्या डब्याला लाईन लावली, माणसं आली शेवटच्या डब्याला, म्हणजे माझे दोघं मित्र. मी तर उन्हा टप्पू म्हणजे माझे काय कन्फर्म तिकीट आहे, सो मी टेन्शन फ्री होतो. तर हे पहिला बेकार र कसे त्याला आतमध्ये होत्या बसले आता बघूया. साई हा जनरल डबा आहे, बेकार जोर. हा जनरल डबा मग मेला पुढे जाम बेदम करते आहे. हा जनरल डबा आहे साई,
अरे आता बघ सिटिंग बघ,
पण कन्फर्म ना?
अरे एवढं गर्दी आहे बघ.
थांब मी मागं बाहेर बघून येऊ.
हा जा जा, हे बघ, ही जागा ठेवली तुला पाहिजे असेल तर बघ.
अरे मेलो, थांबा मेलो, थांब, मला फेस आलाय. हो जनरल म्हणताय बेकार र. और तिकडं तर मारामारी कचाकच गर्दी आहे आईच्या गावात. होय बा. अरे अरे पुढे बे बेकार गर्दी गेली नाही. थांब मी पुढच्या माणसाला सांगतो. साई साई ए मी पुढच्या लोकांना सांगू का इकडं गर्दी?
नको नको, तू इथं बस, ठाणेवाल्यांना भेटू दे जागा ये.
हा बेकार यार. मग माझ्या कन्फर्म तिकीटचं काय करू? कन्फर्म तिकीटचं काय करू मग?
हॅलो काम कर तुझा नाही पण ही फुल होईल तुझ्यावर आहे, तुला झोपायचं असेल तर जा.
हा हा इथं मजा आली असती आपण सर्व एकत्र ना. बारका तू तिकडे का माहिती घे पाटीला पाट.
कशी बघ,
अरे बारका नाही माझी इथे चल चल. आता थोडीफार आपण इथं थोडीफार ते जनरलची मजा घेऊया.
ते बी बघ, इथं जागा आहे. हे हे बघ नेक्स्ट हे ठेवले.
चालेल ठीक आहे. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं की पुढे एवढी गर्दी, बेकार गर्दी आहे. मला वाटतं मी पुढे एकदा जातो दाखवलं तुम्हाला. आणि मागं झोपून पण जाईन मी. आता बघितलं तुम्ही माझे मित्र झोपून जाईल एवढी जागा आहे आणि पुढे एवढी बेकार गर्दी आहे ना. तर तुम्हाला पुढे जाऊ का मी? एवढा एवढा टोकाला जायला लागेल आपल्याला, कारण का माझी सीट पण तिकडेच आहे, कन्फर्म आहे, म्हणून मला काही टेन्शन नाही आहे. एवढी बेकार इकडे एकदम आरामात बसले लोक आणि तिकडे पुढे एकदम मारामारी चालले. तर ब्लॉग बनवणार होतो छोटासा असा तोडका मुटका आणि ॲक्च्युली असा फटाफट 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 झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव कोकणी म्हारक्या. आपल्या कोकणातल्या व्हिडिओ असतात नेहमीच्याच. तर चॅनल विजिट करा. चॅनलचा जर व्हिडिओ आवडला, चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा. मी जातो परत माझ्या मित्रांकडे. Bye bye.